ए, धर तिला.
ए, धर तिला. अरे गेली बघ.
मित्रांनो, ही आहे माहिष्मती बुद्रुक साम्राज्याची ओवाळून टाकलेली महाराणी शेवगा मामी.
लगाय पोरग म्हणजे पनवतीच आहे माझ्यासाठी, उगाच आणला असेल याला. अरे गप रड नको ना, पाण्यातच बुडवीन. लात मारताय तुम्ही.
ए शेवगा मामी, मला वाड्यातनं पडेल नाही तर लात घालून दातच पाडीन.
ए बाबा, दात बीत काय पड नको, आधीच दोन दाडा काढले त्या, परत चपाती खायचं अवघड होईल माझे.
आईला कुठे गेली ती शेवगा मामी?
हा, यासाठी मी काय माझ्याजवळ तपकीर ठेवती. अच्छ, अच्छ. हा, तुझ्या तर आता माझं आता काय खरं नाही. त्या पोराला पुढच्या गावात पोचवलं पाहिजे. पोराला डोसक्यावर घेते आता ना बुडे बिडे.
ए शेवगा मामी, बुडीशील मला.
अरे गप, नाही बुडू तुला, बाहुबली आहेस तू.
अरे बाबजा, ए बाबजा, ती बघ दादा पाण्यात कोण आहे बघ.
अहो, इकडे पोराला. ठीक आहे, मी नाही येत, पोराला घेऊन जा पहिले.
या तुम्ही पण बाहेर. अहो या की.
इकडे ये. सांगितलंय तेवढं कर, माझं काम झालंय, जाते मी.
अहो या पोरात काय करू?
काय करायचं आहे ते कर, मागे तेवढं सोड नको.
कोण होती रे ती?
बघितल्यावर तर राजघराण्यातली सारखी वाटली.
आणि इकडे पोरग.
तिकडं बोर्ड दाखवत होती म्हणल्यावर तिकडे सोडायला पाहिजे पोराला.
ओ ग बसा, ही पोरगा आता माझा आहे.
ए, होईल की आपल्याला पण.
ग बसा, वीस वर्ष झाली लग्नाला, हीच ऐकतोय होईल आपल्याला होईल आपल्याला.
ए,
आजपासून मीच याला सांभाळणार, हाच माझा पोरगा.
पोरगा आहे का पोरगी बघा तरी आधी.
गप मुड द्या. हा हा, पोरगच आहे पोरगच आहे. आजपासून ह्याचं नाव शिवा. शिवा, तुला किती वेळा सांगितलं इकडे यायचं नाही म्हणून, चल घरला.
आया, तिकडे वर काय आहे ग?
तिकडे वर बागल बुवा असतोय, पोरासनी खातो.
मला तिकडे जायचं आहे.
दात पाडीन तिकडे जायचं म्हणलास तर. चल.
शिवा,
काय?
तुला कितीदा सांगितलं इकडे यायचं नाही म्हणून, पुन्हा इकडे दिसलं तर तंगडच तोडीन बघ.
बरोबर सर, नाही येत परत इकडे. वर जाणार एक दिवस. नाही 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 जाणार.
स्वामी, माझा शिवा सारखं त्या ओढ्याकडे जातोय, किती सांगितलं तरी ऐकत नाही. यावर तुम्हीच काहीतरी उपाय सांगा.
उपाय हाय.
काय उपाय आहे?
हा चंबू घे आणि एक एक चंबू पाण्याचा भरून आणून हा बॅरल भर.
आणि
मला बॅरल भर पाण्याची आंघोळ घाल, म्हणजे तुझा शिवा तुझं सगळं ऐकल.
आज वर जाणारच मी. स्पायडरमॅन.
शिवा शिवा.
हा एकच नंबर. संध्याकाळपर्यंत बॅरल भरला पाहिजे.
ए शिवा,
अरे काय पाय ओढू नका बरं का, कवा नाही एवढे वर चढलोय.
अरे तुझ्या आई काय करायला लागलाय बघ तिकडं.
काय करायला लागले? आईला आईला तर काय उद्योगच नाही. थांब आलो. अं, आईला शिडी आणतोस का? आलो आलो, चल.
जो डर गया समझो मर गया.
आय, अगं काय करायला लागले सी? ह्या चंबून तो बॅरल भरस तर बारीक होशील तू. आणि इकडे मी भरतो.
नको बाबा, भरते माझं मी, तुझा.
आईला या स्वामीला बघितलं पाहिजे. स्वामी, माझ्या आईला काय काम लावलं ही? आता सुट्टी देत नाही तुला. स्वामी
अरे काय करतोय? आधीच मला जुलाब लागली ती.
या हल्ला वाईट.
ए शिवा थांब.
जटाटवी. अरे मला काहीतरी कुणी.
काय करायचं ह्या शिवाचं?
अगं बघ, माझा खाऊन येतो.
अरे काय करतोय?
गप्पाने बस नाही तर आपटेल खाली. या.
आहा, माझा शिवा.
आय बघ, नुसतं याला ड्रामा आंघोळ घालायचं नाही. असा रोज उचलून टाकणार, असा रोज अभिषेक करणार तुझ्यासाठी.
ए असं काय नाही, आता एकदाच उत्तर. आता सर्दी होणार आहे मला.
ए बाबा जा, इंजेक्शन करून झोप जा जा.
आमच्या गावात ही काय?
मुखवटा.
आईला ह्या वड्याच्या पलीकडच्या टेकडावर कोणतरी असणार आहे, बघाय गेलं पाहिजे.
हा, आलो एकदा वर. आता ह्या मुकुट्याच्या मागे लपलेली स्माइल हुडकायची आहे. ह्या मुखवट्या मागची स्माइल हुडकली पाहिजे. आईला कुठं असेल ती राजकुमारी? राजकुमारी आलीस तू? बघू कोण आहेस तू?
ए चिकन्या, चल ना.
अरे कुठे चल,
ए चल ना, आपण लग्न करूया.
तुझ्या आईची शपथ आहे, सोड मला.
ए शपथ गेली कड्यावरून घालणाऱ्याच्या मड्यावरून.
माझं मड गेलं तर चालेल, पण येणार नाही मी. आईच्या गावात कोणतरी पोरगी असेल म्हणून एवढा वडा क्रॉस करून आलोय आणि काय वेगळंच.
ए गंगा, काय झालं? कोण आहे हा?
अगं हा तर माझा चिकना आहे. ए चल ना.
ए सोड, मी एवढ्या लांब वडा क्रॉस करून आलोय, खाच खाच घेत ना ती तुझ्यावर लगीन करायला आलोय.
तोंड बघितलंस का आरशात? ह्यो गंगा सुद्धा तुझ्यावर लग्न करायचा नाही.
ए मी तयार आहे. ए चिकन्या चल ना.
ए सोड, अगं तुला पटलं ना काय मी खरोखर आलोय ती? मी खरोखर वडा क्रॉस करून आलोय. हे बघ मुखवटा.
ह्यो मुखवटा, ह्यो तर चोरीला गेलेला चोरट्या.
अगं अवंतिका, हा मुखवटा तर तुझ्या हातून ओढ्यात पडलेला.
अरे हा, म्हणजे तू खरंच माझ्यासाठी ओढा क्रॉस करून आलायस?
होय, तुझ्यासाठी वडा क्रॉस करून आलोय. ह्या मुखवट्या मागे एक स्माइल दडल्या, ती स्माइलच बघायला आली, पण अजून स्माइल दिसली नाही.
बाळा, हा मुखवटा माझा नाहीये, ह्या गंगाच आहे.
मग कोणाचं आहे? आईच्या गावात
गंगा, दाखव तुझी स्माईल ह्याला.
आईला शेम टू शेम आहे.
ए चल ना, आपण लग्न करूया.
गपाय, मी तुझ्यावर लगीन करायला आले ना, हिच्यावर लगीन करायला आलोय.
माझ्याबर लग्न करायचं असलं तर आमचं एक काम कर.
काय मी सांगा की हाता उभा राहतो, डोसक्यावर चालतो, काय बी करतो.
नाही नाही नाही, तसलं काय करायचं नाही. तू फक्त देवसेनेला सोडवून आण. बल्लादेवनं तिला बांधून घातलंय.
त्यात काय अवघड आहे, आत्ता सोडून आणतो देवसेनाला. बरं ती मार्केट आहे नको देवसेना, नाहीतर सोडवायचा जायचो आणि शिंगव घ्यायची मला.
अरे माकडा, देवसेना म्हणजे काय म्हस नाही, राणी आहे आमची राणी.
बर बर ठीक आहे, आणतो. त्यात काय अवघड, आणतो.
ए काय करतोयस?
टॅटू काढायचं राहिलं की.
आला टॅटू काढायला, पळ ना.
बरं ती दोरा तरी बांध.
हा
होईल का आज?
झालंय की.
मग थांब थांब, तू नको, तू बांध रे. बघ ही राखी समजून बांध मला, मी तुझा भाव आहे आता. आज बसणं माझ्याकडे चांगल्या नजरेनं बघायचं.
ही राखी नाहीये, ही फ्रेंडशिप बँड आहे आपल्या मैत्रीच.
मग काय?
ए चल ना.
आईच्या गावात तलवार नाही जातो मी.
ए ए थांब ना थांब ना थांब ना.
प्रभू, आता अस्वल जंगलात आणलंय, लगेच त्या नादाला लागाय जाऊ नका का.
ए शिपुर्ड्या, असली बल्लाळ देव पुढे दहा अस्वल सोडली तरी चाक हलणार नाही. बघ आता.
ए, ए, ए. चल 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 चल, उभा राहा तिथं. बघ कसं बेल.
ए बल्ला, का त्याला बेल्ला जा त्या सोलाचा दर घालला.
ही काय पिताशी या?
अय, तिथं जाय देव. चल तिथं बस, बस तिथं.
शाबास खोटाप्पा, माझ्या संगतीनं हुशार झालास. मी शिकवलं सगळं डाव तुझ्या लक्षात आहे ते.
तुझ्या बाने मला शिकवलं काय येतं का तुला?
अब, अब, जाऊ दे ती खोटाप्पा, मी खुश आहे तुझ्यावर. बोल, तुला काय पाहिजे खोटाप्पा?
खरं काय? मग देवसेनाला तेवढं सोडून द्या.
अरे टकल्या, तुला माग म्हटलं माझ्या आयटमच मागितली शिवी.
हा,
हा म्हणजे माहिष्मती बुद्रुकची शान आहे ती देवसेना, तिला सोडू शकत नाही. दुसरं काहीतरी माग.
मग माहिष्मती बुद्रुकची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर करा.
अरे टकलू, अर्धी कशाला, सगळीच करतो की.
खरं काय?
हा, टाकलंच की खोटाप्पा, मला वाटतं लागितलं.
ए छो छो छो.
देवसेना, तुझ्यावर होणाऱ्या अन्यायात काय कमतरता राहिली नाही नव्ह का?
ए लुळ्या, माझा हात सोड एकदा, मग दाखवतच माझा इंगा.
ए देवसेना, बाहुबलीला विसरून जा, मेला तो कधीच. आणि तुझं पोरग पण पाण्यात बुडून मेल.
माझं पोरग येणार आणि तुम्हाला पेटवणार.
हा, मेरे करण अर्जुन आएंगे, चलो.
देवसेनाला हुडकलं पाहिजे लवकर. हे म्हातारे, मी देवसेनाला न्यायला आलोय. तुझं नाव काय?
देवसेना.
आमच्या गावात तूच आहेस.
कसा पिताश्री, तो बाहुबली लय नालायक माणूस होता आणि ती देवसेना लाकडं गोळा करते आपल्याला जाळायला.
तू बोरच बोल नको, गोळी चार.
हा पडली तंबाखू खावा.
प्रभू तिकडे बघा.
काय घुमेगत बसले, चल.
अरे जा की धर जा का, आता आम्ही जाऊन धरू त्यासनी. सकाळी लवकर धर. तुला कशाला काय मिशा पे ठेवला इथं? जा लवकर, मोकळा पडू नको.
मग सरळ सांगा की ताटताय कशाला?
अरे वाटत लागणार तर बघ.
चल.
अरे दोरी कशाला घेतलीस? दे की टाकून.
असू असू दे दोरी, ही शिर्डी बांधा येईल मला, शिर्डी बांधा येईल दोरी. चल.
ए थांब.
हो गावात टकला आला वाटतं. या,
काय?
इच्छा गावात नाकाव लागलं की टाकले या.
बाहुबली.
अरे अरे पाय सोड, पाय सोड टाकल्या इच्छा गावात. अरे सोड सोड घे मग. हा
बाहुबली. अरे सुक्काच्या शान लावलं डोक्याला.
तुला सांगतोय पाय सोड पाय सोड तर मोरच बाहुबली बाहुबली. हा आणि सगळे मला नमस्कार का करते ती? कोण आहे मी?
हमारे महाराज विश्लेंद्र बाहुबली का अंश हो तुम.
अरे रिया काय समजायला सांग की मला, मराठीत सांग.
तू आमचे महाराज विश्लेंद्र बाहुबली आणि देवसेनेचं पोरगा आहेस. माहिष्मती बुद्रुकची वाळून टाकलेली राणी शेवगामीच्या बलिदानाचं फळ आहेस तू.
अरे मला काय कळण झालंय, जरा इस्काटून सांग बाबा टकल्या.
ऐक, पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माहिष्मती बुद्रुकमध्ये तुझा बाप विश्लेंद्र बाहुबली आणि चुलता बल्लालदेव यांच्यात राजा कोण होणार यावरून वाद सुरू होता. राजमाता शेवगामामी निर्णय घेणार होता की राजा कोण बनणार. तेवढ्यात माहिष्मती बुद्रुकवर का टेना कालिके चाल करून आला.
हे बघ, उगाच लढायच्या नादाला लागू नको, फुकटचा मार खाशील काळ्या.
नॅम नॅम कोळसा.
निमला दोस्तास टेल मी शेवगा मामी चप्पू किती मी बोलला मोहिनी झुकू यो टकलूये.
काय ह्यो टकल्या गद्दार आहे हा ना.
ए बाहुबल्या थांब जरा, तो काय म्हणला जरा ऐकून तर घे. ए सुकड्या काय म्हणला तो?
तो म्हणला तुम्हा दोघांनी लढाई ठरवून घरात दोन्ही भांडी करायला ठेवणार आहे आणि या शेवगा मामीला आणि या टकल्याला आपलं खोटा पल्ला शान काढाय ठेवणार आहे.
ए
तुझा मुर्दा बसवला नेऊन शिरा तुझा. जरा थांब, तुला नांगराला झुकते खोटप्पा.
जी राजमाता.
लढायचा शेख फुक.
अरे टाकल्या कानात कुठं वाजवतेस, कान जळला माझा.
या काळ्या टेन्या कालक्याला जो मारेल तो ह्या राज्याचा राजा होणार.
मी मारतो की मग.
इकडे ये. तू नव टकल्या, ह्या दोघातला जो मारेल तो राजा होणार. ए पांगळ्या इकडे, ह्यांच्या कळवडीत गावचील, आपण जाऊन झाडाखाली बसूया. चल.
ए मी बी येतो.
हा चला.
आमच्या गावात माझी तलवार पडली तिथं.
आणि त्या काळ्याच्या डोसक्यात घाल.
मरण नको एवढ्या ना.
मरते मरते जा, सुट्टी देऊ नको काळ्याला हान. डोक्यात घाल म्हटले.
ए, मी मारलं याला.
बल्लाळ देव राजा झाला.
गावात मी मारलो तू.
ए, माझ्या पोरानं मारलं त्याला, आता माझा पोरगा राजा होणार.
दोन्ही राजपुत्र्यांनी आपले राजपुत्रांनी समान पराक्रम गाजवला म्हणून मी बल्लाळ देवला
राजा करता येऊ
हे बस जरा सेनाध्यक्ष म्हणून निवड करते आणि विश्लेंद्र बाहुबलींनी त्या काळ्याला गुदगुल्या करून मारला म्हणून मी त्याला राजा घोषित करते.
अगं पण माझ्या पोरानं मारलं ना का त्या काळ्याला?
गबस गबस पांगळे तू, तुझं पोरग तुला ऐकतंय का? त्याला जर राजा केला तर सगळ्यांच्या उरावर बसून मारून टाकल. ते सगळ्यांनी मारायच्या आधी तुझ्या उरावर बसून तुला मारेल.
अगं पण शेवगा मामी.
गबस पांगळ्या तू, विश्लेंद्र बाहुबलीला चांगला मूर्त बघून राजा मुकुट घातला जाईल आणि माझं वचनच आहे महाराष्ट्र शासन.
बाहुबली बाहुबली विश्लेंद्र बाहुबली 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 विश्लेंद्र बाहुबली.
बाहुबली. बाहुबली.
विजय भव, विजय भव, विजय भव,
विजय.
विजय भव.
अहो, आपला शिवा महाराजांचा पोरगा आहे.
होय अगं खरंच की.
टकलू मामा कुठे आहेत होती महाराज? मला त्यांना भेटायचंय.
ते आता नाहीत या जगात.
काय माझा बाप एवढा पराक्रमी होता, मग मेला कसा? काय अटॅक आला काय त्याला?
नाही.
मग काय साबणावर पाय घसरून पडला काय बाथरूम मध्ये?
नाही.
मग मेला कसा?
विश्वासघात.
काय कुणी केला विश्वासघात? आता नाव सांगते तर तोडतोच मी.
तो विश्वासघातकी माणूस मी आहे, खोटाप्पा.
खोटाप्पा, तुझ्या आईला तुझ्या तुझ्या नावानच मला वाटलेलं तूच असणार आहेस तो. सुट्टी देत नाही आता तुला. या!
थांब पोरा थांब, त्याला तुझ्या बाला का मारलं ते तरी आधी विचार.
खोटाप्पाने विश्लेंद्र बाहुबलीला का मारलं हे जाणून घेण्यासाठी बघा वाडीवरचा बाहुबली भाग दुसरा.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती शेअर करा.
कमेंट करायला विसरू नका.